हा नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, आपण सुरू लागवडीचा ऊस केलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण सहा फुटाची सरी सोडली होती. आतमध्ये टोटल सहा फुटामध्ये हरभरा पेरला होता. आणि हे मित्रांनो एक पंचवीस गुंठे रान आहे, पंचवीस ते तीस गुंठे रान येईल. पाच कट्टे हरभरे निघालेत. तर हे बघा, हरभरा काढल्याच्या नंतर सेंटरला आपण सहा फुटाच्या सरीमध्ये सेंटरला उसाला इकडे इकडे अडचण होऊ नये म्हणून मध्ये दोन फुटामध्ये सलम इसकुटून टाकला होता, तो असा पाणी दिला आहे. तर याला आता एक दोन खुरपणे केलेत बरं का. लावण असताना आता काय जे बारीक सारीक जे गवत आहे त्याच्यासाठी एक दोन खुरपणे केलेत. पण आता ही दुंड्याच्या पाळ्या पण मारतो आपण बघा, मेंटेनन्स बजेटसाठी खुरपणीला पर्याय म्हणून हे दुंडे पण मारतोय. तर आता ह्याला तुम्ही अजून कधी पिंगलरनं पाणी कधी खालून पाणी असं देऊन आपला सलम पण वाढवायचा आहे आणि उसाला पण पाणी द्यायचं आहे. मग आता हे निसर्ग बघा कुठं पण काळरान ठेवत नाही, तर निसर्गाचं थोडं आपण शिकलं पाहिजे. तर आता हे हिरवळीचा खत म्हणून आपण एक आता ह्याला झालं आहे, आता एक वीस दिवस झालेत आता ह्या सलमाला. अजून एक महिनाभर आपण हा सलम फुलाला येईल. फुलाला आल्याच्यानंतर ह्याला अजून आपल्याला बैलाच्या साहाय्यानं म्हणा कसं पण तुम्ही ह्याला कुळवून ह्या ऊसाच्या साईडला सारून तुम्ही आतमध्ये अजून पाण्याला वाट करू शकताय ऊसासाठी. आणि तर ह्याच्यामुळं काय होईल हिरवळीच्या खतामुळं, एकतर हे सलम किंवा ताग जे म्हणतो ना, तर हे एकदम नायट्रोजन स्थिर करायचं पीक आहे. ह्याच्यामुळे आता आपल्याला छोटे पण जर सलम आपण आता उपसला समजा, तर हे बघा उपसला मी सलम, तर ह्याच्यातसुद्धा तुम्ही लहान जर निरीक्षण केलं तर हे बघा बोर्ड आला, तर कोणचे बॅक्टेरिया आहेत कोणचे जीवाणू आहेत काय आहे ते सगळं देवाला माहीत. तर कसं आहे, फक्त बेवडाचं पीक आहे आणि हिरवळीचं खात आहे. विज्ञान सांगतंय रायझोबियम म्हणा, अजोटोबॅक्टर म्हणा, एक दल एक दलवर अजोटोबॅक्टर आणि द्विदलवर रायझो रायझोबियम नावाचे जंतू अस राहतात. तर आपल्याला कसं आहे, ह्याचा रिझल्ट फार चांगला असल्यामुळं हिरवळीच्या खताला आपल्याला सलमाला प्राधान्य दिलं पाहिजे. त्याचा पाला लवकर वाढतो आणि फक्त चोवीस तासामध्ये वापतंय. ह्याचा चमत्कार, फक्त आज जर पेरू तर लगेच उद्या त्यानं वापतंय. तर हिरवळीच्या खताला एक जोरदार पर्याय आहे. आणि आपल्या सहा फुटामध्ये एक काकडी लावलेली आहे. थोडा उशीर झाला लावायला, त्याच्यामुळं थोडा ऊस मागं पडला. सध्या बघा दोन तीन मे आहे आज, आणि फेब्रुवारीमध्ये लावणी केली, फेब्रुवारीला सुरुवातीला दोन तीन महिने झालं.
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, हां दोन तीन महिने झालं कांडी पद्धत लावलेली एक डोळा. तर अंतर ठेवून आपला हिरवळीचाच खत करायचा आणि ऊसाचं पोषण करायचं आहे. मोटाडमध्ये गणित आहे, तुम्ही बारीकाईमध्ये जाऊच नका, तर ऑटोमॅटिक पोषण होईल. फक्त प्रॉब्लेम आहे काय, आपल्या रानामध्ये अगोदर नागरमोथा म्हणा, कुंदा म्हणा, हराळी म्हणा, तणाचा बंदोबस्त महत्त्वाचा आहे. कुठल्याही पिकाला जर उत्पन्न आपल्याला घ्यायचं म्हणलं तर पिकाचा मोसम, आपल्या लागणीचा मोसम, बेणे उत्कृष्ट पद्धतीचं आणि एकदम तणाचा बंदोबस्त, पाण्याचं नियोजन आणि वेळेवर सगळं त्याची काढणी ठेवणे, हे सगळं बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. नुसतं तुम्ही एकाच गोष्टीवर कुठलंही आधारित नाही. तर हे बघा, असा सलम वाढला आहे आता, फक्त एक महिना पण झाला नाही याला, तर असा सलम वाढला आहे. ठीक आहे, अजून आपण असंच व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद.